हे आहे RBN media ग्रुपचं RBN Maharashtra news network आणि आपण पाहत आहात RBN Maharashtra. रहा अपडेट प्रत्येक क्षणी. ताज्या अपडेट्स तात्काळ मिळवण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा.
रासायनिक जर तुम्ही काही औषध वापरत असाल तर एकदा ती स्प्रे केल्यानंतर ती वापरण्याचा कालावधी 5 दिवसापासून 45 दिवस 90 दिवसापर्यंत आहे. परंतु काही काही ठराविक आहे की तुम्ही हे केल्यानंतर 60 दिवस खाल्ले नाही पाहिजे, 70 दिवस खाल्ले नाही पाहिजे, 45 दिवस खाल्ले नाही पाहिजे. पण सेंद्रियमध्ये तसं काहीच नाही आहे. तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सुद्धा आरामशीर ही जर सेंद्रिय औषध तुम्ही वापरत असाल, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही काढून वॉश करून तुम्ही ते खाऊ शकता. त्याचा
तसा काय परिणाम होत नाही शरीरावरती?
शरीरावरती काय परिणाम होत नाही, कारण सेंद्रिय शेतीमध्ये समजा हे जे जीवाणू वापरले जातात हे जीवाणू मातीतलेच आहेत.
नमस्कार सर.
नमस्कार.
प्रेक्षकांना आपली थोडक्यात ओळख करून द्या.
नमस्कार, मी डॉक्टर अविनाश ढोबळे. मी मुक्काम पोस्ट जारकरवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे इथेच राहतो मी. आणि माझं शिक्षण मायक्रोबायोलॉजी झालेलं आहे आणि माझी PhD सुद्धा मायक्रोबायोलॉजी झालेली आहे. आणि मी 2012मध्ये mangalam agrotech या नावाने सेंद्रिय शेतीसाठी लागणारी जी खतं औषधं आहेत ह्याच्या उत्पादनाचा व्यवसाय मी करतोय. आणि 2012 ते 2025 या 13 वर्षामध्ये आम्ही शेतकऱ्यांना फक्त खतं औषधं देणं हाच उद्देश न ठेवता शेतकऱ्यापर्यंत सेंद्रिय शेतीचं योग्य तंत्रज्ञान जाणं, शेतकऱ्याला त्याच्या पद्धती नवीन ज्या पद्धती आता सेंद्रिय शेतीसाठी येतात ह्या समजून सांगण्यासाठी आम्ही खूप मोठं काम केलेलं आहे.
तर ह्या फील्डमध्ये यायचं कसं सुचलं तुम्हाला?
एकतर माझं शिक्षण मायक्रोबायोलॉजीमध्ये झालं आहे आणि मायक्रोबायोलॉजीमध्ये ॲग्रिकल्चर मायक्रोबायोलॉजी हा एक पूर्ण एक वेगळा विषय आहे की ज्याच्यामध्ये सूक्ष्मजीवशास्त्र ह्याचा शेतीमध्ये काय उपयोग करता येतो हे आम्ही शिकलो होतो. आणि लहानपणापासून शेतीमध्येच काम केलेलं आहे. म्हणजे शाळेत 10 वाजता जर जायचं असेल तर मी 7 वाजता शेतात पाणी भरूनच शेतात जात होतो. त्यामुळे शेतीशी संबंधित सगळ्या गोष्टी माहीत होत्या. शेतीबद्दल एक आवड होते, लगाव पहिल्यापासून होता आणि शेतीमध्येच काहीतरी काम करायचं हे मी ठरवलंच होतं. आणि योगायोगाने सूक्ष्मजीवशास्त्रामध्ये माझी PhD पर्यंत मी शिक्षण घेतल्यामुळे मला त्याची म्हणजे सूक्ष्मजीवशास्त्राची आणि शेतीची हे सांगड घालायला चांगलं जमलं. म्हणून मग मी ठरवलं की आता आपण ह्या शेतीमध्येच काम करायचं.
आता कोणताही व्यवसाय सुरू करायचा म्हटलं तर भांडवल मोठ्या प्रमाणावर लागतं, ते कसं निर्माण केलं तुम्ही?
हो, 100% सर. कोणताही व्यवसाय करायचा म्हटलं तर भांडवल हे लागतं सगळं, पण भांडवल नाही म्हणून व्यवसाय होत नाही असं शक्यतो राहत नाही सगळं. जर तुमच्याकडे एक चांगली आयडिया असेल, त्या आयडियाला चांगला स्कोप असेल, म्हणजे भविष्यामध्ये त्याला चांगली मागणी असेल, त्या उत्पादनांना चांगली मागणी असेल, तर भांडवल हा काही फार मोठा विषय राहत नाही. कारण खूप साऱ्या बँक्स पण तुम्हाला ह्याच्यासाठी भांडवल देतात आहेत. भारत सरकार, महाराष्ट्र सरकारच्या खूप स्कीम्स या सेंद्रिय शेतीसाठी आहेत. कोणत्याही शेतीमध्ये सुद्धा तुम्ही त्या कोणत्याही स्कीममध्ये सुद्धा तुम्ही तुमचा व्यवसाय बसवून तुम्ही चांगला व्यवसाय उभा करू शकता.
आता शिक्षण झाल्याच्या नंतर तुम्ही जॉब केला काय दिवस, आणि जॉब सोडून तुम्हाला व्यवसाय करायचा होता, घरच्यांची रिएक्शन कशी होती तुमची?
बरोबर. हो हो, बरोबर.
हे पहा, जेव्हा मी घरातला मोठा मुलगा आणि आपण तसं म्हणूया की जारकरवाडी सारख्या ठिकाणामध्ये तुम्ही MSc लेवलपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे, तुम्ही PhD follow करतायत, तर ही खूप रेअर कॉम्बिनेशन होतं की इतकं तुम्ही शिकलायत आणि तुम्ही जॉब करतायत, चांगली कमाई करतायत, सॅलरी चांगली आहे आणि जिथे जॉब करताय तिथे स्कोप पण चांगला आहे, तुम्ही प्रमोशन होऊन मोठ्या स्केलपर्यंत जाऊ शकत होता. पण जेव्हा मी सांगितलं की मला हा व्यवसाय करायचा आहे, या क्षेत्रामध्ये यायचं आहे, ते साधे माझे आईवडील साधे शेतकरी आहेत. त्यांची पहिली शॉकिंग होती, अरे आपण चांगला पगार करतोय, चांगल्या पोस्ट वरती आहोत, मग हे सगळं करून काय काय गरज काय? आणि वयाच्या 26व्या वर्षी मी हा निर्णय माझ्या घरी सांगितला होता. पण वडिलांचा माझ्यावरती विश्वास होता की त्यांना माहित होतं की याने शेतीमध्ये खूप काम केलेलं आहे, शेतीची याला माहिती पण आहे आणि अभ्यासामध्ये मी खूप हुशार कॅटेगरीतला स्टुडंट होतो. त्यामुळे त्यांनी माझ्यावर पूर्ण विश्वास दाखवला आणि त्यांनी मला मदत केली. आणि इव्हन माझ्या या धंद्याचे पहिले इन्व्हेस्टर माझे वडीलच आहेत, त्यांनीच मला हा धंदा उभा करण्यासाठी मदत केली. धंद्यामध्ये अप डाऊन्स आले सुरुवातीच्या काळामध्ये, पण आई वडिलांनी खूप सपोर्ट केला, पत्नीने सपोर्ट केला, त्यामुळं त्यांची रिॲक्शन मला नेहमी सपोर्टिव्ह होत राहिली. मोठा पाठिंबा त्यांनी मला याच्यामध्ये दिलेला आहे.
2012 मध्ये तुम्ही हा व्यवसाय सुरू केला, सुरुवातीला काय काय अडचणी आल्या तुम्हाला?
सुरुवातीला भांडवल हा एक विषय होता, पण तो माझ्या वडिलांनी मला हे केला. पण दुसरी गोष्ट म्हणजे 2012 मध्ये ना हे जे प्रोडक्ट्स बनवायची टेक्नॉलॉजी हे कोणी कोणाला सहजासहजी देत नव्हतं. आत्ताच्या काळामध्ये तुम्हाला म्हणजे 2025ला मला हा व्यवसाय सुरू करायचा, त्याचे ट्रेनिंग खूप अवेलेबल आहेत. खूप साऱ्या ठिकाणी तुम्हाला शिकायला मिळेल की मला हे समजा बायो फर्टिलायझर्स बनवायचे तर तुम्हाला शिकण्यासाठी सुद्धा ट्रेनिंग अवेलेबल आहेत. पण त्यावेळी हे ट्रेनिंग अवेलेबल नव्हत्या किंवा मार्केटमधली जी त्यावेळी एस्टॅब्लिश कंपनीज होत्या त्या तुम्हाला अजिबात सपोर्टिव्ह नव्हत्या की कोणी नवीन ह्या फील्डमध्ये यावं, म्हणजे त्या मदत करण्यासाठी कोणी त्यावेळी खरं फार तयार नव्हतं. त्यामुळे टेक्नॉलॉजी बेसवरती खूप मोठा त्रास होता त्यावेळी, सहन करावा लागला, सगळं शिकावं लागलं, एक एक गोष्ट स्वतःहून शिकावी लागली आणि तेव्हा तुम्हाला सुरू हे करावं लागली. तिसरी गोष्ट याच्यामध्ये सगळ्यात मोठी होती की जेव्हा मी हा बायो फर्टिलायझर आणि बायोपेस्टिसाइडचं प्रोडक्शन आणि व्यवसाय सुरू केला, शेतकऱ्यांची आत्मीयता अजिबात नव्हती. त्यांना हे सेंद्रिय शेती, बायो फर्टिलायझर, बायोपेस्टिसाइड बद्दल म्हणजे पहिली गोष्ट त्यांना माहीतच नव्हतं ह्या गोष्टी ह्या काय आहेत, कसं वापरायचं आणि शेतामध्ये काय फरक पडणार हे त्यांना माहीतच नव्हतं, किंवा ज्यांना माहीत होतं ते चुकीच्या पद्धतीने त्यांना माहीत झालं होतं. त्यामुळं शेतकऱ्यांकडनं जितका प्रतिसाद मिळायला पाहिजे होता तो त्यावेळी अजिबात मिळत नव्हता. हे मी 2010 ते 15चा काळ सांगतो. मग त्यानंतर हळूहळू शेतकऱ्यांना जेव्हा समजायला लागलं की रासायनिक जे शेती करतोय त्याच्याबरोबर जे बायोलॉजिकल्स काही गोष्टी वापरल्या गेल्या तरच तुम्हाला चांगला उत्पादन मिळणार आहे, हे जेव्हा त्यांना समजायला लागलं ना तेव्हा मग हळूहळू त्याचा स्कोप वाढत लागला. आणि स्पेशली आफ्टर कोविड लोकांना आता जेव्हा सेंद्रिय खाणं, चांगलं खाणं, इम्युनिटी ह्या गोष्टींचा ज्यावेळी विचार करायला लागले तेव्हा कुठे आता शेतकरी सुद्धा अडॅप्ट करायला लागले की आता हा आम्हाला सेंद्रिय शेतीकडे गेलं पाहिजे, केमिकल्स कमी केले पाहिजेत. मग केमिकल्स वापरायचे नाहीत तर मग काय वापरायचं, तर मग हे बायोलॉजिकल सेंद्रिय गोष्टी वापराव्या लागतात.
मग म्हणून आत्ता आम्हाला त्याचे थोडेसे चांगले दिवस दिसतात आहेत की आत्ता खूप 2010 वर्षापूर्वीचा काळ आणि आत्ता काळाच्यामध्ये खूप फरक आहे. आणि इथून पुढच्या 10 वर्षानंतर तर ह्याला खूप मोठा स्कोप असणार आहे. म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना ह्या गोष्टी माहिती.
आता 2012 पासून तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आहात, तुम्हाला बदल काय वाटतो याच्यामध्ये, रासायनिक आणि सेंद्रियमध्ये?
हो, बऱ्यापैकी आता लोक वापरायला लागलेली आहेत, लोकांना माहिती आहे. म्हणजे आपण जसं बोललो की लोकांना ह्या केमिकलचा त्याच्या शरीरावरती होणारा परिणाम दिसायला लागलेला आहे. त्यामुळं आता खाणारे जे आपण कन्झ्युमर्स म्हणूया, ते कन्झ्युमर्सची पण मागणी शेतकऱ्यांकडे व्हायला लागलेली की आम्हाला तुम्ही हे विषमुक्त भाजीपाला द्या. मग हा विषमुक्त भाजीपाल्याची जर डिमांड असेल तर शेतकऱ्यांना त्याचं प्रोडक्शन करणं क्रमप्राप्त आहे. मग जर हे विषमुक्त बनवायचं असेल तर मग आता शेतकरी मागणी करतात की मग आम्हाला हे केमिकल नाही वापरायचं, तर ह्याच्याऐवजी काय वापरावं लागेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल जी आळी येते त्या आळीवरती खूप सारे केमिकल्स वापरण्यापेक्षा हे नीम, आपलं निंबोळी असेल त्याचा किंवा करंज असेल त्याच्या ऑइल्सचा वेगवेगळे फॉर्म्युलेशन वापरले तरी रिझल्ट त्याचे मिळतात आहेत. मग शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट वाढली की अरे हा मग हे मिळेल का, याने हे होईल का. नंतर हळूहळू मग लोक आता सेंद्रिय शेतीकडे वळायला लागलेली. सेंद्रिय शेती नाही म्हणूया आपण, पण सेंद्रिय गोष्टींकडे आता हळूहळू वळायला लागलेली, केमिकल फ्री गोष्टींकडे आता हळूहळू लोक वळायला लागलेली आहेत.
आता काही शेतकऱ्यांचा असा समज आहे, केमिकल वापरलं तर अधिक फळधारणा किंवा उत्पादन निघतं असं, तर असं होतं का?
नाही, असं नाही आहे. जेव्हा तुम्ही काही खतं देता, ही खतं आपण मातीत देतो खरं तर, बरोबर ना? ही खतं आपण मातीत देतो, पण त्या खताची गरज असते मुळाला. म्हणजे आपण जमिनीमध्ये दिलेली खतं मुळापर्यंत किती पोचतात त्याच्यावरती तुमच्या झाडाची पूर्णच्या पूर्ण गरज आहे सगळी. म्हणजे त्याला किती फळं लागणार आहे, किती फुलं लागणार आहे, ग्रोथ होणार आहे, हे मातीत दिलेली खतं मुळापर्यंत किती पोचतात त्याच्यावरती अवलंबून आहे.
ग्रोथ ठरली असं.
आणि मातीत दिलेली खतं ही सगळीच्या सगळी झाडं घेऊ शकत नाही. ती मध्ये काहीतरी एक प्रोसेस आहे आणि ही जी प्रोसेस मधली प्रोसेस आहे हे फक्त हे जीवाणू करतात. जीवाणू आहेत किंवा ह्या बुरशी करतात, हे जीवाणूच करतात. दुसरं निसर्गाने ती आपण अधिकार पण कोणाला दिलेला नाही, हे जीवाणूंनाच ते दिलेलं आहे सगळं. आणि आम्ही ते हे जीवाणूच बनवतो. मग आम्ही जी मधली जी प्रोसेस आहे, तुम्ही दिलेली खतं झाडांनी घेण्यासाठी ज्याला अपटेक बोलत होतो, त्या अपटेकसाठी लागणारे जीवाणूच आम्ही बनवतो. सो केमिकल बरोबरच आता हे बायोलॉजिकल्स वापरायचा शेतकऱ्यांचा हा ट्रेंड खूप वाढलेला आहे सगळा. जर तुम्ही 4 बॅग्स रासायनिक खत वापरणार असाल तर त्याऐवजी दोनच लोक, 2 बॅग आता फक्त शेतकरी वापरतात आणि 1 लिटर, 1-2 लिटर जैविक खत वापरलं की तुम्हाला तेवढाच इफेक्ट किंवा त्यापेक्षा जास्त इफेक्ट तुम्हाला झाडाच्या ग्रोथवरती मिळून जातो. सो असं काहीच आता नाहीये की फक्त केमिकल दिल्यानेच झाडाची वाढ होते किंवा फळधारणा होते, असं काही नाही.
आतापर्यंत तुम्ही किती औषधं बनवलीत, खत औषध?
माझं 2012ला फक्त एक प्रोडक्ट आम्ही बनवत होतो, सुडोमोनास फ्लोरोसन्स नावाचं.
तर त्या एक प्रोडक्टपासून आत्ता माझे 96 प्रोडक्ट्स जे गव्हर्नमेंट रजिस्टर्ड प्रोडक्ट्स आहेत, 96 प्रोडक्ट्स माझे रजिस्टर्ड आहेत. आणखी काही जवळजवळ 46 प्रोडक्ट्स आमचे रजिस्ट्रेशनच्या प्रोसेसमध्ये आहेत. आणि हे सगळे प्रोडक्ट्स आम्ही इन हाऊस बनवतो. असं कोणतंच प्रोडक्ट नाही की बाहेरून येते आणि रिपॅक करून दिलं जातं. हे आमच्या इथेच फॉर्म्युलेट सगळ्या गोष्टी होतात. उलट खूप साऱ्या कंपन्यांना आम्ही प्रोडक्ट्स बनवून देतो, म्हणजे त्याला व्हाईट लेबलिंग म्हणतात. त्यांच्या ब्रँडमध्ये आम्ही प्रोडक्ट्स त्यांच्याही बनवून देतो आम्ही सगळे.
आता गव्हर्नमेंटचे नियम काय आहेत? आपल्याला जे प्रोडक्ट बनवायचंय त्याच्यावरती त्यांचे निकष असतील काही?
100% गव्हर्नमेंटचं खूप कंट्रोल आहे याच्यावरती. एक तर तुम्हाला प्रदूषण नियमन तुम्हाला पूर्ण पाळावे लागतं, त्यांचं सर्टिफिकेट तुम्हाला असावं लागतं. त्याचबरोबर प्रत्येक कॅटेगरीसाठी म्हणजे पेस्टिसाईडसाठी किंवा फर्टिलायझरसाठी, बायोस्टिम्युलंटसाठी तुम्हाला भारत सरकारचं त्यांना ॲप्लिकेशन करावं लागतं की आम्हाला हे प्रोडक्ट्स बनवायचे. मग गव्हर्नमेंट तुम्हाला लायसन्स देतं की हां, हे प्रोडक्ट्स तुम्ही बनवा आणि हे बनवलेले प्रोडक्ट्स गव्हर्नमेंटच्या रजिस्ट्रेशन जे मिळालेले आहेत तेच प्रोडक्ट तुम्ही फक्त बनवू शकता आणि ते विकू शकता. त्याचबरोबर ह्या प्रोडक्टच्या मध्ये मध्ये गव्हर्नमेंट सॅम्पल्स पण कलेक्ट करतं की तुम्ही त्यांच्या नॉर्म्सनुसार ज्या स्टँडर्ड गव्हर्नमेंटने सेट केलेले आहेत त्या स्टँडर्डनुसार तुम्ही हे प्रोडक्ट्स बनवतायत का, त्याच्यामध्ये काही तुम्ही भेसळ करतात की नाही, ह्या सगळं कंट्रोल गव्हर्नमेंटचा कंप्लीट त्याच्यावरती असतो सगळं.
आता रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती याच्यामध्ये कंटेंट वेगवेगळे असतात साधारण. ज्यावेळेस तुम्ही लॅबमध्ये टेस्ट घेता त्यावेळेस तुम्ही चेक कुठं करता, म्हणजे नवीन औषध आल्याच्या नंतर?
नवीन औषधं आल्यानंतर म्हणजे कोणत्या औषधानंतर भारत सरकारच्या काही लॅबोरेटरीज आहे, NABL accredited काही लॅबोरेटरीज आहे की तर तुम्ही ह्या हा इन हाऊस आमची लॅबोरेटरी आहे, इथं लॅबमध्ये आमचं टेस्ट होऊनच बाहेर पडतं.
नाही नाही, आपण टेस्ट घेतो काही तशी?
कारण गव्हर्नमेंट कधी एखादं फील्डवरचं शॉपमध्ये सुद्धा सॅम्पल घेतं गव्हर्नमेंट आणि तुमचं चेक त्यांच्या लॅबमध्ये टेस्ट करतं. ते सॅम्पल फेल व्हायला नको, सॅम्पल फेल झालं तर खूप मोठे प्रॉब्लेम फेस करावे लागतात सगळं. सो हे जेव्हा गव्हर्नमेंटचं रजिस्ट्रेशन घ्यायचं असतं त्यावेळी तुम्हाला ती लॅबोरेटरी सेटअप असावाच लागतो, तरच तुम्हाला गव्हर्नमेंट रजिस्ट्रेशन देतं.
आता तुम्ही पहिलं औषध कोणतं बनवलं आणि कशासाठी बनवलं?
तुमच्याकडे हे टेस्टिंग होत. हे जे पहिलंच मग सांगितलं, हे सुडोमोनास फ्लोरसन्स नावाचा एक जीवाणू आम्ही सगळ्यात पहिला बनवला होता आणि तो स्पेशली आम्ही डाळिंबवरती जे डाग पडतात, बॅक्टेरियाचे डाग पडतात, ते डाग कंट्रोल करण्यासाठी, मर कंट्रोल करण्यासाठी, ह्याच्यासाठीच आम्ही ते पहिलं प्रोडक्ट बनवलं होतं, सुडोमोनास फ्लोरसन्स नावाचं.
आता व्यवसाय म्हणलं का मार्केटिंग पण तेवढीच महत्वाची असते, तर ती मार्केटिंग कशी केली होती तुम्ही?
बरोबर बरोबर. आत्ता या प्रेझेंटमध्ये आत्ता आमची सेल्स टीम एक आहे, जी प्रत्येक तालुक्यामध्ये आमचा एक सेल्स प्रतिनिधी काम करतो, जो हे जे कृषी सेवा केंद्र यांना भेट देणं आणि शेतकऱ्यांच्या शेतावरती जाऊन व्हिजिट करणं, हे दोन्ही पद्धतीने काम करतात. ते शेतकऱ्यांना सल्ला देणं, कोणते प्रोडक्ट्स वापरायचे, ह्या ह्या प्रॉब्लेमसाठी कोणते कोणते आमचे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत ह्याची माहिती त्यांना दिलं जातं. ही सेल्स टीम आमचं काम करते. आमची एक मार्केटिंग टीम पण आहे जी सोशल मीडिया थ्रू आमचं मार्केटिंग करते. आणि ऑफिसमध्ये आमचे काही कस्टमर केअर साठी लोक बसलेले आहेत की जे शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, जे फोनवरती आहेत, त्यांना फोन करून काय प्रॉब्लेम्स येतात, काय करतात, ह्या सगळ्यासाठी आमची ऑफिसमध्ये कॉल सेंटर आहे. मार्केटिंगची एक वेगळी टीम आहे की जी social media, digital media through आमचं मार्केटिंग करते आणि ऑन फील्ड सुद्धा आमची सेल्स टीम आहे आमची.
आता डिस्ट्रीब्युटर नेमलेले आहेत आपण?
हो, आमचे डिस्ट्रीब्युटर आहेत आता पुणे जिल्हा, अहिल्यानगर, औरंगाबाद, सोलापूर, नाशिक इथे आमचे डिस्ट्रीब्युटर्स आहेत.
आता कोणाला जर औषध पाहिजे असेल तर काय सांगाल तुम्ही, कसे देणार औषध?
आत्ता जर औषध पाहिजे असेल तर काय होतं जनरली आम्हाला जे लायसन्स मिळतं हे लायसन्स आम्हाला कृषी सेवा केंद्रांना आम्ही औषध देतो. म्हणजे जनरली आमची जी सिस्टीम आहे आम्ही हे कृषी सेवा केंद्रामध्ये आमचे औषधं उपलब्ध करून देतो. कारण काय होतं की भारतातला प्रत्येक शेतकरी हा कोणत्या ना कोणत्या कृषी सेवा केंद्रालाच कनेक्टेड आहे. आम्हाला फॅक्टरीवरनं सेल करण्यासाठी आम्ही खूप लिमिटेड शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. म्हणून आमचं जे डिस्ट्रीब्युशन आहे या डिस्ट्रीब्युटर थ्रूच आम्ही ह्या फार्मर्सपर्यंत आम्ही हे करतो. आणि शेतकऱ्यांना मला नेहमी एक सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही हे सेंद्रिय शेती, सेंद्रिय उत्पादने जेव्हा तुम्ही घेतात ना, अशीच उत्पादनं तुम्ही घ्या की जी कंपनी किंवा जे प्रतिनिधी आहेत त्यांना माहिती आहे, त्या प्रोडक्टबद्दल कंप्लीट माहिती आहे. फक्त विकण्यासाठी आलेल्या लोकांकडून औषध घेऊ नका की फक्त हे वापरा याने फरक पडेल असं नाही. त्या प्रोडक्टची टेक्नॉलॉजी ज्या लोकांना माहिती आहे, दुकानदार असू द्या किंवा त्या कंपनीचे प्रतिनिधी असू द्या किंवा त्या कंपनी, तुम्हाला त्याचे ऍक्सेस मिळाला पाहिजे की समजा माझ्याकडे खूप सारे शेतकरी येतात, हा आम्हाला हे कसं बनतं हे बघायचं आहे, आम्हाला ह्याचे कसे इफेक्ट होतात ते पाहायचं आहे, आमचं तुम्ही टेस्टिंग करून द्याल का, खूप सारे येतात. शेतकऱ्यांना आमच्याकडे ऍक्सेस आहे किंवा शेतकरी आम्हाला विचारू शकतात की हा ह्या प्रोडक्टबद्दल काय असतं, ह्या प्रोडक्टमध्ये नक्की काय कंटेंट आहे, ह्याने कसा इफेक्ट होणार आहे, मी किती वापरलं पाहिजे, ह्याचा डायरेक्ट ऍक्सेस तुम्हाला आहे सगळं. आणि तोच मला खूप बेनिफिट आहे. गावाकडे जी कंपनी मी सुरू केली आहे त्याचा मला खूप बेनिफिट आहे, कारण मी शेतकऱ्यांशी डायरेक्ट कनेक्टेड आहे. शेतकरी माझ्याकडे कधी पण येऊन विचारू शकतात की अरे हे प्रोडक्ट मला पाहिजे, ह्याच्याबद्दल तुम्ही माहिती द्याल का. हे खूप ऍक्सेसेबल आहे सगळं. सो एखादी कंपनी आहे जी खूप बाहेर दिल्लीमध्ये बसलेली आहे किंवा युपीमध्ये बसलेली आहे, त्यांचे प्रोडक्ट तुम्ही डोळे झाकून घेण्यापेक्षा एखादी कंपनी की जी तुमच्या डोळ्यासमोर आहे, जिथे तुम्हाला ऍक्सेस आरामशीर मिळू शकतो, अशा कंपनीशी रिलेटेड किंवा एखादा प्रतिनिधी ते प्रोडक्ट तुम्हाला विकतोय तर त्या प्रतिनिधीला त्या प्रोडक्टबद्दल पूर्ण माहिती असेल तरच तुम्ही ते प्रोडक्ट घ्या. फक्त विकण्यासाठी किंवा सेलसाठी, पैसा कमवण्यासाठी, बिझनेससाठी आलेल्या कंपन्यांकडनं तुम्ही बघण्यापेक्षा ज्यांना ती टेक्नॉलॉजी माहिती आहे त्यांच्याकडनं तुम्ही प्रोडक्ट खरेदी केले पाहिजेत.
आता सेंद्रिय औषधांमध्ये जी फळं आहेत किंवा फळझाडाला औषधं देतो आपण, साधारण किती दिवसानंतर आपण ती फळं कंझ्युम केली पाहिजे?
रासायनिक जर तुम्ही काही औषध वापरत असाल तर एकदा ती स्प्रे केल्यानंतर ती वापरण्याचा कालावधी 5 दिवसापासून 45 दिवस, 90 दिवसापर्यंत आहे. तिथपर्यंत काही काही ठराविक आहे की तुम्ही हे केल्यानंतर 60 दिवस खाल्ले नाही पाहिजे, 70 दिवस खाल्ले नाही पाहिजे, 45 दिवस खाल्ले नाही पाहिजे. पण सेंद्रियमध्ये तसं काहीच नाही आहे. तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सुद्धा आरामशीर ही जर सेंद्रिय औषध तुम्ही वापरत असाल, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही काढून वॉश करून तुम्ही ते खाऊ शकता. त्याचा
तसा काय परिणाम होत नाही शरीरावरती?
शरीरावरती काय परिणाम होत नाही. कारण सेंद्रिय शेतीमध्ये समजा हे जे जीवाणू वापरले जातात, हे जीवाणू मातीतलेच आहेत. हे काही मॅन्युफॅक्चर केलेले नाही ते कुठं किंवा मोठ्या टेक्नॉलॉजीमधनं दोन तीन गोष्टी एकत्र मिळून आलेल्या नाही ते. हे मातीमधूनच घेतलेले आहेत, फक्त लॅबमध्ये त्याची संख्या वाढवून तुम्हाला परत दिलेले आहे. नॅचरल गोष्टी आहेत, त्यामुळे त्याचा काही फार जास्त परिणाम शरीरावरती होत नाही त्याचा.
धन्यवाद सर, तुम्ही एवढा अमूल्य वेळ दिला.
Thank you, thank you sir, thank you.
हे आहे RBN media ग्रुपचं RBN Maharashtra news network आणि आपण पाहत आहात RBN Maharashtra. रहा अपडेट प्रत्येक क्षणी. ताज्या अपडेट्स तात्काळ मिळवण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा.